लोकशाहीचा उत्सव पार पडलाय, लोकसभा निवडणुकीचा निकालही लागलाय. आता देशात कुणाचं सरकार येणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. एनडीए आणि इंडिया आघाडीकडून सरकार स्थापन करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुद्धा सुरू झालेत. अशामध्ये एक मोठी बातमी सुद्धा येते की narendra modi आजच सत्ता स्थापनेसाठी दावा करू शकतात आणि साम टीव्हीनं हे वृत्त दिलंय. सूत्रांच्या हवाल्यानं त्यांनी ही बातमी दिली आहे. मित्रपक्षांसोबतच्या बैठकीत भाजप हा निर्णय घेणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मोदी सरकारचा शपथविधीचा मुहूर्त सुद्धा ठरलाय. त्यामुळे आज राजधानी दिल्लीत नेमक्या काय घडामोडी घडतायत आणि पुढे राजकीय काय हालचाली आपल्याला पाहायला मिळतील याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक 2024चा निकाल लागलाय. 2014 2019 पेक्षा यंदा मात्र निकाल थोडासा वेगळा लागलाय. म्हणजे एनडीएला बहुमत मिळालं असलं तरी भाजपला एक हाती सत्ता स्थापन करता येणार नाहीये. 2019 साली भाजपला देशभरात 303 जागांवर विजय मिळाला होता, पण यंदा याच भाजपला 63 जागांवर फटका बसलेला दिसतोय. त्यामुळे बहुमताचा आकडा जरी एनडीए कडे असला आणि देशात भाजप हा सिंगल लार्जेस्ट मेजॉरिटी पार्टी जरी असली तरी भाजपला पूर्ण बहुमत मिळालेलं नाहीये. त्यामुळे केंद्रात सत्ता स्थापनेसाठी यंदा भाजपला मित्रपक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. तरी आज मोदी सत्ता स्थापनेचा दावा करणार असतील तर त्यांना याआधी एनडीएच्या सर्व घटक पक्षांशी चर्चा करावी लागणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत एनडीएची महत्वाची बैठक होते. या बैठकीसाठी देशभरातील एनडीएचे आणि भाजपचे सर्व घटक पक्षांचे नेते हे दिल्लीमध्ये दाखल झालेत. nitish kumar आणि chandrababu naidu यांना किंगमेकर म्हटलं जात आहे आणि त्यांच्या भूमिकेकडे सुद्धा सर्व राजकीय पक्षाचं आणि देशाचं लक्ष लागलंय, कारण हे दोघेही 2024च्या सत्ता स्थापनेत मोठी भूमिका बजावू शकतात असं म्हटलं जातंय. दुसरीकडे इंडिया आघाडी ही एनडीएतील खासदारांची किंवा घटक पक्षांची तोडफोड करू शकते आणि त्यामुळेच खबरदारीचा उपाय म्हणून भाजपकडून सत्ता स्थापनेचा आजच दावा केला जाण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 4 वाजता एनडीएची दिल्लीत बैठक होते. या बैठकीला सर्व मित्र पक्षांच्या प्रमुखांना निमंत्रण देण्यात आलंय. या बैठकीत एनडीएचा नेता किंवा संयोजक निवडला जाईल असं कळतंय. त्यातच आज सत्ता स्थापनेचा दावा करण्याचा निर्णय सुद्धा घेतला जाण्याची शक्यता आहे. याशिवाय आज होणाऱ्या एनडीएच्या बैठकीत राष्ट्रपतींना जे एनडीए कडून सत्ता स्थापनेसाठीचं निवेदन दिलं जाणार आहे त्या पत्रावर मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या सह्या घेतल्या जाणार असल्याची सुद्धा माहिती आहे आणि त्यानंतरच हे पत्र आजच संध्याकाळी राष्ट्रपतींना दिलं जाईल अशी सुद्धा माहिती मिळते. त्यानंतर राष्ट्रपतींना बहुमताचा आकडा सांगण्यात येईल. राष्ट्रपतीकडून लगेचच एनडीएला सत्ता स्थापनेचं निमंत्रण मिळू शकतं आणि त्यानंतर येत्या 8 जूनला मोदी सरकारचा शपथविधी होऊ शकतो आणि 10 जून पासून narendra modi हे 5 ते 6 दिवसांच्या विदेश दौऱ्यावर जाणार आहेत.
त्यामुळे त्याआधी शपथविधी उरकून घ्यायची एनडीएची तयारी दिसतेय. तर तिकडे इंडिया आघाडीबाबत सांगायचं झालं तर इंडिया आघाडीची सुद्धा आज राजधानी दिल्लीत बैठक होते आणि या बैठकीआधी शरद पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पवार काय म्हणाले तेही जाणून घेऊयात. आमचं सरकार बनवण्यासाठी कोणासोबत बोलणं झालं नाहीये. राज्यातील आमच्या पक्षांचा चांगला विजय झालाय. पुढची रणनीती ठरवण्यासाठी आज निकालानंतरची पहिलीच बैठक आहे. एनडीए सोबत राहणार असल्याचं नितीश कुमारांचं स्टेटमेंट आपण वाचल्याचंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. त्यामुळे इंडिया आघाडीत आज काय महत्वाची रणनीती ठरते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. शेवटी लोकसभा निवडणुकीच्या निकालाची जर आपण आकडेवारी पाहिली तरी भाजपला पूर्ण बहुमत मिळालेलं नाहीये, पण भाजप प्रणित एनडीएला 294 जागांवर विजय मिळालाय, तर काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला जवळपास 231 जागांवर विजय मिळालाय. त्यामुळे केंद्रातील सत्ता स्थापनेत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि टीडीपीचे सर्वेसर्वा chandrababu naidu हे किंग मेकरच्या भूमिकेत दिसू शकतात आणि त्यांच्या भूमिकेकडे सर्व देशाचं लक्ष लागलंय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी सकाळचं युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि esakal.com या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.